हॅलो, नमस्कार. चला, चाललोय आता आम्ही सकाळचं रानात. आणि हे केळीचं साल घेतलेलं आहे झाडाचं, केळीचं झाडाचं, कारण ते कडबा लई वाळलेलं आहे ज्वारीचं, ते पेंडी बांधायला येईना झाले आणि म्हणूनच ते पेंडी बांधायला हे घेतलेलं आहे. आणि इकडं शेजारच्या रानातून चाललो आहे आम्ही आज. आणि इथे किती मोर आलेत बघा, दाखवतो तुम्हाला. हे बघा, रानात तिकडं मोर किती आहे, दिसेना झालंय. जरा पुढं जातो. बघा, तिकडं पळा लागल्यात. आम्ही पुढं तसं जातोय तसं पळा लागल्यात. चार पाच सहा मोर आहेत. चला, आता जाऊया पटपट. आकाश, चल बाबा, आज पेंडी बांधायचं आहे, जाऊया. बा, आजोबा गेल्यात पुढं.
पेंडी बघा, केळीचं झाड, त्याचं साल घेतलेलं आहे, त्याच्यानं इथं बांधायला लागले. आणि इकडे मी बांधत बांधत तसंच पाच पाच ढीग करत चाललेलं आहे. आणि तिकडं बाबा बांधायला लागले. त्यांनी ते कडब्यानेच बांधायला लागले, म्हणजे त्यांनी एक एक असं वसलेलं बघून ते बांधायला लागले. मग मला ते व्यवस्थित बांधायला येईना झाले, म्हणून मी केळीचं ते साल घेतलं, मग त्याच्यानं बांधायला लागलं. आणि इकडं बांधायला बसलेलं आहे. आणि मी असंच पेंडी बांधत बांधत पुढं चाललो आहे आणि आकाश पाच पाच पेंडी करायला लागला. तो म्हटला, "मामी, तू बांधून बांधून तसंच ठेव, मी पाच पाच ढीग करतो," म्हटलं. आणि आता पेंडी असं लाईनीला सगळं बांधून ठेवलं आहे बघा. आणि व्हिडिओ पण तेच करायला लागलं आहे. आणि असं लाईनीने ठेवलेलं आहे. चला, आता घरला चाललेलो आहे आम्ही, कारण ह्यानी पण नंतर आले होते. आकाश येऊन हातपाय धुवून घेतलं, मग सगळ्यांच्यासाठी नाश्ता बनवलेला आहे. पोहे बनवलं पटकन आणि अजून बाकीचं काम सगळं आवरायचं आहे. आणि आज सारवायचं आहे. परवा दिवशी सारवायचं होतं, ते सारवलेलं नाही मी, वेळ झाला म्हणून.
नाश्ता करायला या.
कांदा पोहे.
आणि इकडे आम्ही सगळे नाश्ता करायला लागलो. या तुम्ही पण नाश्ता करायला. आणि नाश्ता करून इकडे बघा.
हाताला प्लास्टिकची पिशवी घालून सारवा लागल्या पोरगीनं. बघा. चला, शेणाचा वास येतोय म्हणून बघा इथं कसं चाललंय. पिशवी, हाताला पिशवी घालून पोरगीनं सारवा लागल्या.
कालवून दिलं. आणि मग अजून भांडी घासायचं आहेत. कपडे धुवून टाकलेलं आहे इकडं आणि भांडी घासायचे. ती म्हटली मी सारवतो. बघ बाई सारव. मी म्हणते काय वास येतोय म्हणून प्लास्टिक आणली मला. चला मी हात धुवून भांडी धुतो. भांडी घासायचं आहे अजून. बघा इकडे भांडी पडले, भांडी घासतो. इकडं.
चला इकडं सारवून झालेलं आहे बघा, पोरगीनं मस्त सारवलेलं आहे. आणि इकडे जेवायला बसले आम्ही. इकडे बघा.
दुपारचं जेवण मसाला भात, आमटी आणि लोणचं. या जेवायला. व्हेज पुलाव. काय केलेलं नाही, भात आमटीवर दुपारचं जेवण चाललंय. या जेवायला तुम्ही पण.
चला इकडं सगळ्यांचं जेवण झालं. पोरगी इकडं सगळं काढून ठेवून सगळं लोटून काढायला लागल्या. आता संध्याकाळचं 5 वाजलेलं आहे आणि जरा गावात चाललो आहे. गावात का म्हणजे उद्या बारसा आहे भाच्याचा आणि बारसाला पोरग्याला काय आणायचं होतं म्हणून गेलतो आम्ही. आणि काय आणलं दाखवतो. एक बदाम आणलेला आहे, भावाचं पोरग्याचं बारसा आहे आणि कपडे. चला व्हिडिओ इथंच थांबवतो. प्लीज व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. उद्या बारसाचा व्हिडिओ पण पूर्ण बघा, येईल तुम्हाला. आणि हे कपडे.